नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कहाणी ललिता पंचमीची थोडक्यात सांगणार आहे. आटपाट नगर होतं. तेथे एक ब्राह्मण होता. त्याला दोन आवळेजावळे मुलगे होते. त्याच्या लहानपणीच त्याचे आईबाप मेले. भाऊबंदांनी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिरावून घेतलं. मुलांना देशोधडीला लावलं. पुढं ती मुलं जाता जाता एका नगरात आली. दोन प्रहरची वेळ झाली. वाट चालता चालता दोघे दमून गेले. दोघांचे जीव भुकेने व्याकुळ झाले आहेत. दोघांची तोंड सुकून गेली. असे ते दोघेजण त्या नगरीत आले. इतक्यात एक चमत्कार झाला. एक ब्राह्मण काकबळी टाकण्यासाठी घरातून बाहेर आला. ब्राह्मणाने त्या मुलांना पाहिलं, आपल्या घरात बोलवून नेलं, जेवू घातलं. नंतर त्यांची सगळी हकीकत विचारली. त्या मुलांनी आपली सर्व हकीकत त्यांना सांगितली. ब्राह्मणाने दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं. वेद अध्ययन पढवू लागले. मुलांनाही तेथे राहून वेद पढू लागले. असं करता करता पुष्कळ दिवस झाले. पुढं काय झालं, तो ब्राह्मण ललिता पंचमीचं व्रत करू लागला. शिष्यांनी गुरुजींना विचारलं, हे आपण काय करता? तेव्हा गुरुजी म्हणाले, हे उपांग ललित पंचमीचे व्रत आहे. यात द्रव्य मिळतं, विद्या प्राप्त होते, इच्छित हेतू प्राप्त होतात. हे त्या शिष्यांनी ऐकलं. यथाशक्ती त्यांनी व्रत केलं. तशी त्यांना लवकर विद्या प्राप्त झाली. दोघा मुलांची लग्न झाली. पुढे ते आपल्या नगरीत आले. श्रीमंत झाले. सुखासमाधानाने कीर्तीने मिळून राहू लागले. त्याप्रमाणे काही दिवस गेले. पुढं काय चमत्कार झाला. दोघे भाऊ वेगळे निघाले. थोरला भाऊ दरवर्षी आपला ललित पंचमीचे व्रत करी. त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली. धाकट्या भावाने व्रताची हेळसांड केली. त्याने देवीला राग आला. त्यामुळे त्याला दरिद्री आलं. पुढे त्याने ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली. एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोलली. त्यामुळे ह्याला राग आला. थोडा पश्चाताप झाला. आपल्या बायकोला म्हणाला, मी उपांग ललितेचं व्रत टाकलं, त्याचं हे फळ आलं आहे. हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही. मी आता देवीला प्रसन्न करीन तेव्हाच घरी येईन. असे बोलून तो निघून गेला. पुढे त्याच्या भावाने त्याचा पुष्कळ शोध केला, परंतु शोध काही लागला नाही. पुढं हा हिंडता हिंडता एका नगराजवळ आला. त्या नगराबाहेर गुराखी भेटले. त्यांनी विचारलं, या गावचे नाव काय? कोणता राजा इथे राहतो? उतरायला जागा कुठे मिळेल? ते म्हणाले, या गावाचं नाव उपांग आहे. येथे राजाही उपांगच आहे. इथं ललितेचं एक देऊळ आहे. तिथे मोठी धर्मशाळा आहे. उतरायला जागा मिळेल. आम्ही याच गावातून आलो आहे. इकडेच आम्हाला जायचं आहे. तुम्हालाही यायचं असेल तर चला. मग तो त्या नगरात गेला. धर्मशाळेत उतरला. देवीचं दर्शन घेतलं. अनन्यभावाने तिला शरण गेला. रात्री देवळातच निजला. देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. राजाकडे जा. माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग. त्याची नेहमी पूजा कर, म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल. इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला. दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला. देवीचा दृष्टांत सांगितला. पूजेचं झाकण मागितलं. राजाने ते दिलं. ब्राह्मण ते घेऊन गावी आला. घरी नेऊन त्याची पूजा करू लागला. ललित देवीचं व्रत व्रत करू लागला. तसे पुन्हा सुखाचे दिवस आले. इच्छित मनोरथ सिद्धीस गेले. पुढे देवीच्या आशीर्वादाने त्याला मुलगी झाली. तिचे नाव ललिता ठेवले. दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली. सोबतीणीबरोबर खेळायला जाऊ लागली. पुढं काय चमत्कार झाला. एके दिवशी मुलीने ते झाकण घेतलं आणि नदीवर खेळायला गेली. तिथे जाऊन आंघोळ करू लागली. इतक्यात एक ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं. तिने त्याच्यावर झाकणाने पाणी उडवलं. तसा तो ब्राह्मण जिवंत झाला. देवीच्या प्रसादाने त्याला सुंदर रूप रूप प्राप्त झालं. तिने ते पाहिलं. आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं. आपला हेतू त्यास कळवला. तेव्हा त्याने तिला विचारलं, ही गोष्ट घडेल कशी? तशी ती म्हणाली, मी तुम्हाला काही जेवायला बोलवते. मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते. जेवायच्या वेळेस आपोषणी हातात घ्या आणि अडून बसा. म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील, भटजी भटजी आपोषणी का घेत नाही? तेव्हा तुम्ही सांगा, आपली कन्या मला द्याल तर जेवतो, नाहीतर असाच उठतो. म्हणजे ते देतील. त्याचप्रमाणे तिने आपल्याला त्याला जेवायला बोलवलं. ब्राह्मण जेवायला बसू लागला. मुलीचं मागणं झालं. बापाने मुलगी देण्याचं कबूल केलं. सुखासमाधानाने जेवण झालं. चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं. नवरा नवरीची बोळवण केली. घरी जाते वेळेस देवीचं प्रसादन झाकण प्रसादाचं झाकण घेऊन गेली. त्यामुळे बापाच्या घरातलं सर्व द्रव्य गेलं. दारिद्र्य आलं. तो फार गरीब झाला. तसं त्याच्या बायकोने मुलीजवळ झाकण मागितलं. मुलीने ते दिलं नाही. तिने तो रोष मनात ठेवला. एके दिवशी आई मुलीचे घरी जाऊ लागली. जाताना जावई भेटला. सासूने त्याला ठार मारलं. झाकण घेऊन घरी गेली. इकडं मुलाच्या व्रताच्या पुण्याने जावई जिवंत झाला. उठून इकडे घरी आला. बायकोला झालेली हकीकत सांगितली. तिला मोठा आनंद झाला. पुढं ही सर्व हकीकत सासूला समजली. तशी ती जावयाच्या घरी आली. पटापटा पाया पडू लागली. केलेला अपराध कबूल झाला. तिला पश्चाताप झाला. अशा कर्मामुळं तिला गरिबी आली. तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार वारंवार असं होत का होतंय? याचं कारण काही केल्या त्यांच्या लक्षात येईना. म्हणून वडील भावाकडे गेला.
त्यांना सगळी हकीकत सांगितली. तो म्हणाला, तू ललित पंचमीच्या व्रताची हेळसांड केलीस, त्या योगाने असं होत आहे. व्रत नेमाने कर, यथास्थिती कर, देवांची पूजा कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. त्याने तसा वागण्याचा निश्चय केला. घरी आला, व्रत सुरू केले. त्याच्यामुळे त्याच्या घरातील दारिद्र्य गेले. तो खूप श्रीमंत झाला. त्याच्या मनातले इष्ट हेतू पूर्ण झाले. तसे तुमचे आमचे होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद. ही कहाणी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.